नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओले काजूचे गर घालून चिकन तयार करणार आहोत. मस्त चिकन तयार झालेलं आहे एकदम ओल्या काजूचं, चव पण छान आहे. त्यासाठी मी इथे साडेसातशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. एक दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन मी आता. आणि इथे एक वाटी ओले काजूगर घेतलेत. काजूच्या बिया मी घरीच कापून त्याचे गर काढून घेतलेत. काजूच्या बिया कशा सोलायच्या आणि गर कसे काढायचा त्याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. आता चिकनसाठी आपण इथे एक मी कांदा घेतला आहे मोठा जाडसर चिरून, पाच हिरव्या मिरच्या आहेत, तिखट नाही आहेत जास्त, दीड इंच आलं आहे, दहा बारा लसूण पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे. हे आपण सगळं भाजून लोखंडी तव्यामध्ये सगळं आपण भाजणार आहोत आणि भाजून मग सगळं गार करून त्याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपला मसाला सगळा छान भाजून झालेला आहे. आता तो थंड झाला की आपण त्याची पेस्ट करून घेऊया. इथे मी गॅसवरती एक कुकर ठेवला आहे, त्याच्यात दोन छोट्या पल्यात तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये तमालपत्र घालूया आणि गॅस एकदम बारीक करूया. तर तेलावरती आपण एक मोठा चमचा मिक्स मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला घालणार आहोत. हे मसाले स्लो गॅसवरतीच परतून घ्यायचे आहेत चांगले. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये आपण हे चिकन घालूया आणि एक मिनिटभर परतून घेऊया. चिकन व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स झालं की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि वरती झाकण ठेवूया एक ताट आणि ताटामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून एक बारा ते पंधरा मिनटं चिकन आपण शिजवून घेऊया. चिकन आपलं बघू शकताय तुम्ही, छान पाणी सुटलं आहे चिकनला, आतमध्ये पाणी अजिबात टाकलेलं नव्हतं. आता ह्यामध्ये आपण काजूगर घेतलेत वाटीभर, ते घालूया आणि जे वाटण वाटून घेतलं ते एक दोन तीन चमचे घालूया, व्यवस्थित मिक्स करूया. आपल्याला चिकन जास्त पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे मी ह्याच्यात जास्त पाणी घालणार नाही आहे. अर्धी वाटी पाणी घालूया आपण ह्यात आणि कुकरचं झाकण व्यवस्थित मिक्स करूया व्यवस्थित मसाले आणि आणि कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत.
दोन शिट्ट्या करून कुकर आपला गार झालेला आहे. आपण कुकर उघडून बघूया. वा वा वा, मस्त एकदम चिकनला कलर पण आला आहे आणि चिकन छान आपलं शिजलेलं आहे. जास्त रस्सा पण नाही झाला आहे त्याच्यामध्ये. आता आपण ते सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. असं आपलं काजूच्या बिया घातलेलं चिकन तयार झालेलं आहे. त्याच्यासोबत कांदा, टॅमॅटो, लिंबू सर्व करूया आणि गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत हे सर्व करूया. असंच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.